नमस्कार शेतकरी बंधूंनो नो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती वाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया आवा वे वे तर पहिली बाजार समिती किनवट आवाली सत्यात्तर क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार आठशे दहा रुपये कमाल कमालदर भेटलाय सात हजार रुपये आणि सर्वात रंध्र भेटलाय सहा हजार नऊशे दहा रुपये त्यानंतरची बाधास येते भद्रावती आवकालेली चारशे पंधरा क्विंटलची किमानर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात रंग्र भेटला आहे सहा हजार नऊशे तेरा रुपये त्यानंतरची बाधा सेमती आहे समुद्रपूर आवकाली एक हजार एकशे एक अकराशे क्विंटलची दर भेटला आहे सात हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंदर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती वडवणी आवकाली एक्याण्णव क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये कमाल दर भेटलेला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समती उंबेड जाता याचार मध्यम स्टेला आवं एकशे तेहतीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये एक कमालद्र भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समिती स पारशिवनी जात आहे याच चर्न मध्यम स्टेपल अवकाली एक हजार चारशे आठ क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरणंद्र भेटले सात हजार पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासामते सोनपेठ जात आहे या सहा मध्यम स्टेपल आवं दोनशे सदोतीस क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार रुपये त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवाकाली तीन हजार एकशे छत्तीस क्विंटलची दर भेटला आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद